एआयबीएच्या नेतृत्वाखाली बँकिंग आणि विमा कर्मचाऱ्यांचा मुंबईत एल्गार. मुंबई, 11 जुलै 2025. मुंबईतील आझाद मैदान येथे आज All India Bank Employees Association एआयबीएच्या बॅनरखाली banking आणि विमा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी एक भव्य आणि उत्साही मेळावा घेतला. एआयबीएचे उपाध्यक्ष कॉम्रेड एन शंकर यांनी उपस्थितांना संबोधित केले. या मेळाव्यात बँकिंग आणि विमा कामगार वर्गाची प्रचंड ताकद आणि एकजूट दिसून आली. यावेळी एआयबीए सोबत All India Insurance Employees Association, All India Life Insurance Employees Federation, All India Bank Officers Association, Bank Employees Federation of India आणि All India National Life Insurance Employees Federation यांसारख्या अनेक सहयोगी संघटनांनी सहभाग घेतला. या मेळाव्यातून खालील प्रमुख मागण्यांसाठी बुलंद आवाज उठवण्यात आला. सार्वजनिक क्षेत्रातील बँका आणि विमा कंपन्यांचे बळकटीकरण. खाजगीकरणाला तीव्र विरोध दर्शवत सार्वजनिक क्षेत्रातील संस्थांना अधिक मजबूत करण्याची मागणी करण्यात आली. खाजगीकरण आणि निर्गुंतवणुकीला नकार. बँका आणि एलआयसीमधील खाजगीकरण आणि निर्गुंतवणुकीच्या धोरणांना विरोध करण्यात आला. विमा क्षेत्रात 100% थेट परदेशी गुंतवणुकीला नकार. विमा क्षेत्रात 100% एफडीआय वाढवण्याच्या निर्णयाला विरोध करण्यात आला, कारण यामुळे देशांतर्गत उद्योगांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. सार्वजनिक क्षेत्रातील सामान्य विमा कंपन्यांचे विलिनीकरण. सार्वजनिक क्षेत्रातील सामान्य विमा कंपन्यांचे एकाच मजबूत संस्थेत विलिनीकरण करण्याची मागणी करण्यात आली. जीवन आणि आरोग्य विमा प्रीमियमवरील जीएसटी रद्द करा. सामान्य ग्राहकांवरचा आर्थिक भार कमी करण्यासाठी जीवन आणि आरोग्य विम्याच्या प्रीमियमवरील वस्तू व सेवा कर मागे घेण्याची मागणी करण्यात आली.
हे सर्व लाभ मिळाले पाहिजे. त्याच्यानंतर 17 ऑक्टोबर 2024 रोजी बांधकाम कामगारांना 5,000 रुपये बोनस द्यायचा अनुग्रह अनुदान तो निर्णय केलेला आहे. त्याची अंमलबजावणी करत नाही, ते ताबडतोब बोनस मिळाला पाहिजे. त्याच्यानंतरची मागणी आहे की या सगळ्या कल्याणकारी मंडळाच्या 32 योजना आहेत, परंतु भांडी वाटप, पोती वाटप यातच सगळं हे घुटमळलेलं आहे आणि सगळे लाभ बाकीचे कामगारांना मिळत नाही.
या निषेधाने एक जोरदार आणि स्पष्ट संदेश दिला की सामान्य जनतेची सेवा करणाऱ्या सार्वजनिक क्षेत्रातील संस्थांना मोडीत काढू दिले जाणार नाही. कर्मचाऱ्यांच्या हक्कांचे आणि सार्वजनिक क्षेत्राच्या अखंडतेचे रक्षण करण्यासाठी ही सर्व संघटना एकत्र उभ्या आहेत, असे या मेळाव्यातून स्पष्ट झाले.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या पण SuperFast24 News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Varad Tutorial. Our service. Science and Commerce 11 and 12 G NEET MHCET.
Address: Office number 3D Wing, Ali Bill Building, Cooperative Housing Society Limited, Barve Road, near Shankar Mandir, Kurla East.
महत्त्वाचे म्हणजे आमचा पगार वाढावा आणि किमान वेतन आम्हाला मिळावं. कामावरती वगैरे बरोबर नाही, कामावरती म्हणजे होतच नाही आमचं काम. कुणाला एक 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 असतं, त्यामुळे किमान वेतन भेटावं हीच आमची महत्त्वाची मागणी आहे.
मी रुपाली निलेश पाटील, मार्केटची आशा आहे. आमचं म्हणणं सरकारला एवढंच की आम्हाला कमीत कमी किमान वेतन देऊ करावं. 1650मध्ये आम्हाला, 1650मध्ये आमचं काहीच घर खर्च जात नाही. तर सरकारचं म्हणणं आहे, कमीत कमी आम्हाला किमान वेतन द्यायचं.
बीएमसी अशा एकजुटीचा. अरे, कोण म्हणतंय देणार नाही? अरे, कोण म्हणतंय देणार नाही? मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
अरे, मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
मागण्या आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
बीएमसी आशा एकजुटीचा. अरे, बीएमसी आशा एकजुटीचा.
विजय असो.
अरे, कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
अरे, कोण म्हणतंय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
बीएमसी आशा एकजुटीचा. बीएमसी आशा एकजुटीचा. बीएमसी आशा एकजुटीचा. बीएमसी आशा एकजुटीचा. अरे, आमच्या मागण्या पुऱ्या करा. आमच्या मागण्या पुऱ्या करा. किमान वेतन, किमान वेतन, किमान वेतन. आमच्या मागण्या पुऱ्या करा. बीएमसी आशांचा, बीएमसी आशांचा, एक बीएमसी आशा एकजुटीचा. आमच्या मागण्या पुऱ्या करा. आमच्या मागण्या पुऱ्या करा. किमान वेतन, किमान वेतन.
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
अगं, अगं, बोल की जागा बोल, तुम्ही बोला.
आम्हाला निदान किमान वेतन हे मान्य करावे सरकारने, अशा आमच्या आशा आहे.
आम्ही अशा जवळजवळ एक महिन्यापासून इथं आझाद मैदानावर बसलेलो आहोत. आमच्याकडे लक्ष द्यावं. आम्ही खाली बसलेलो आहेत बघा, आमच्याकडे खुर्च्या नाही, काय नाही. एवढ्या उन्हामध्ये आम्ही खाली बसलेलो आहे. पावसाळ्यामध्ये पण आम्ही छत्रीचा वापर केलाय बसण्यासाठी, पण तरी आम्ही इथून हललेलो नाही. तरी आमचा किमान वेतनाचा काही अजून तरी आढावा घेतलेला नाही. तर सरकारला एवढीच आशा आहे की आमचा महिन्याच्या महिन्याला पगार येऊ द्यात आणि आम्हाला किमान वेतन लागू व्हावे ही आमची अपेक्षा आहे. अजून तुम्हाला काय
महिन्या महिन्याला पगार झाला पाहिजे.
महिन्याच्या महिन्याला पगार द्यावा.
समान वेतन 1 ते 10 तारखेपर्यंत आमचा पगार हा झालाच पाहिजे. 2-2, 3-3 महिने आमचा पगार रखडलेला जातो. त्याच्यामुळे आमचा पगार आणि आम्हाला जे किमान वेतन लागू करत आहेत ते जरा सरकारने जरा त्याची दखल घ्यावी की ते किमान वेतन लवकरात लवकर लागू करण्यात यावे. कारण की आम्ही आशा तळागाळाला जाऊन कामं करतो. आमच्या आशांचं कसं कामं इतके आहेत पण कोणी लक्ष देत नाही. आमचं सध्या असं झालंय की कामं करा, कामं करा, पण पगाराचं बोलायला गेलं की कोणी लक्ष देत नाही. त्याच्यामुळे प्लीज जरा लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात हीच आमची विनंती आहे सरकारकडे. तर आमच्याकडे थोडं लक्ष द्या बस.
आम्हाला पगार 1650 येतो फक्त आणि बाकीचं जे म्हणजे पूर्ण आम्हाला 3000च्या आतमध्ये फक्त पगार होतो. पण आम्हाला आता 4 वर्ष होत आले BMC अशा, मुंबईच्या अशा ज्या आहेत त्या 4 वर्ष होत आले, पण आम्हाला आहे ना कमीत कमी जास्त 3500पर्यंत महिन्याचा आम्हाला पगार येतो. 3.5 पगार हजारामध्ये कुठल्याही गृहिणीचं घर चालत नाही. त्याच्यामुळे आमची कमीत कमी असे कमीत कमी 10,000पर्यंत पगार द्यावा आणि जे वाढीव आहे तो अलग द्यावा. पण आम्हाला ना देतच नाही. 1650 रुपये येतात आणि वरचे काय NC PNC आपण नेतो, जे काय TL वगैरे ते त्याचेच येतात, पण त्याच्या व्यतिरिक्त येतच नाही आम्हाला. त्याच्यामुळे आम्हाला कळकळीची ह्या सरकारला विनंती आहे की आमच्या लवकरात लवकर आमच्याकडे लक्ष द्यावं आणि ह्या सरकारने आमच्याकडे लक्ष देऊन मुंबईच्या ह्या अशा पहिल्या गावखेड्यामध्ये अशा होत्या, मुंबईला अशा नव्हत्या.
लक्ष द्या.
त्या BMC अशा मुंबईमध्ये त्या आता 3 ते 3.5 4 वर्ष होत आले, आतापासून स्टार्ट झाले, पण आमच्याकडे कोणी दाद घेत नाही, आमच्याकडे लक्ष देत नाही. आम्हाला एवढंच की सरकारकडे एकदम कळकळीची विनंती आहे, आमचं दाद घ्यावी आणि त्यांनी आम्हाला ना काहीतरी पुढे येऊन आम्हाला आमच्यासाठी काहीतरी करावं, ही आमची विनंती आहे. Thank you.
ए अरे
नमस्कार, माझं नाव
रोहिणी जगताप आणि मी BMC आशा आहे. तसंच माझ्या मैत्रिणीने सांगितल्याप्रमाणे आमच्या आशा सेविकांच्या बऱ्याच काही अडचणी आहेत. जरी आम्ही मुंबईच्या आशा सेविका असलो तरी जशा गावच्या आशा सेविकांना लांब जाण्या येण्याचा वगैरे त्रास असतो, तसा आम्हाला मुंबईमध्ये गल्लोगल्लीमध्ये, अंधाऱ्या गल्लीमध्ये किंवा एकदम अडचणीत, तळागाळात, चिखलात, पाण्यात आम्हाला जावं लागतं. पावसा पाण्याचंही आम्हाला काम करण्याची सोय नसते तरीही आम्हाला पूर्णपणे काम करावं लागतं. काही आमच्या आशांनी कोविडमध्ये सुद्धा काम केलं. अशा आणि मुंबईच्या या गर्दीच्या वातावरणामध्ये एका आशा सेविकाने गर्दीच्या ठिकाणी जाऊन काम करणं म्हणजे खूप जोखमीचं काम आहे. मग ते TB patient बरोबर काम करणं असू दे किंवा कुठल्याही संसर्गिक आजारावरती सर्वे करणं असू दे, आम्हालाही खूप धोका असतो की आम्हाला कधी कुठल्या गोष्टीचा संसर्ग होईल सांगता येत नाही. पण आम्ही त्या गोष्टीला घाबरत नाही, कारण आम्हाला आरोग्याचं काम करायचं आहे आणि आम्ही ज्याप्रमाणे मनापासून आरोग्याचं काम चांगल्या प्रकारे करतो, तर त्या आमच्या इमानदारीला सरकारने दाद द्यावी आणि आम्हाला किमान वेतन तरी द्यावं, जेणेकरून 1650मध्ये काहीच होत नाही. 3-3.5 हजार तरी येतो कधीतरी, पण केव्हा? जेव्हा एखादी PNC होईल तेव्हा. बाई काय 9 महिन्याच्या आधी गरोदर होत नाही किंवा 9 महिने कुठली बाई गरोदर होत नाही. त्यामध्ये पण मग जर एक महिना झाला, दुसऱ्या महिन्यानंतर त्या आशा सेविकेने काय करायचं? 1650मध्ये तिचा कसा दिवस जाणार? त्यामुळे सरकारने आमच्या किमान वेतनाच्या मागणीकडे खूप लक्षपूर्वक बघावं आणि आमची मागणी पूर्ण पूर्ण करावी, हीच आमची सरकारकडे विनंती आहे. आम्ही आशा सेविका जसं इमानदारीने आणि खूप कळकळीने काम करतो, तसंच आमच्या ज्या कामाचा मोबदला आम्हाला एकदम माफक मिळावा असं मला वाटतं.
आमच्या कामातून 1650, 1650 वरती तर एक मुलाचं शिक्षणाचं एक महिन्याचं फी पण नाही जाऊ शकत, गॅस येऊ शकत नाही. आपण काम करतो तळागाळात जाऊन. आमच्या कामातून माता मृत्यू, बालमृत्यू, पोलिओ या सगळ्या कामातून सगळं माता मृत्यू पण वाचणार, बालमृत्यू वाचणार. आम्ही काम करतो त्या एरिया बघितलं तर पण एवढ्या घाणी एरियात, एवढ्या स्लम सोसायटीमध्ये आम्ही काम करतो.
सगळ्यांनी शांत राहावं.
या सरकारला आमची थोडी दया यावी. पण असल्या ठिकाणी काम करणाऱ्यांना पण आरोग्याची काहीतरी आहे की नाही? या सरकारने आमच्या आरोग्याशी खेळ खेळत आहेत, तरी आमच्या आरोग्याला आम्ही कधी आजारी पडलो तरी इथून तिथंपर्यंत लाईन लावून आम्हाला केस पेपर काढायला लागतो. या सरकारने आमच्या किमान वेतनाची तरी विचार करावा. आमच्या पण मुलांच्या शिक्षणाचा फी तरी किंवा यातून तरी विचार केला पाहिजे या सरकारने.
आज आपले DCP साहेबांशी बोलणं झालेलं आहे की आम्हाला मुख्यमंत्री किंवा गृहनिर्माण मंत्री यांच्या बरोबरच बोलायचं. आम्ही इथे कोणाशी बोलू शकत नाही, कारण निर्णय ते घेऊ शकतात. जोपर्यंत मुंबईच्या घराच्या संदर्भात ठोस निर्णय आपल्या हातात येत नाही, तोपर्यंत आपण कुणी या ठिकाणी जायचं नाही, ही नम्र विनंती.
सर्व श्रमिकचे कॉम्रेड प्रोफेसर.
व्यासपीठावरील मान्यवर आणि त्या एका मोर्चामुळे वारसांना अधिकार मिळाला, तसाच प्रसंग आज आहे. सरकारच्या धोरणाने आपण उद्ध्वस्त झालो. ब्रिटिशांच्या काळापासून जे डीसी रूल होते त्याच्यात 91 मध्ये बदल करण्यात आला. चालू गिरण्या सुद्धा बंद करण्याची परवानगी त्यात देण्यात आली आणि गिरण गावापुरताच हा डीसी रूल त्याला लागू केलेला होता. आणि त्यामुळे आपलं असं म्हणणं आहे की आमचं जीवन आणि पुढच्या पिढीच्या नोकऱ्या सुद्धा गिरणीतल्या तुम्ही नष्ट केलं. जसं एखादं धरण तुम्ही बांधता आणि त्याच्यात धरणात जी जागा जाते त्याचे विकसनशील पुनर्वसन करण्याची जबाबदारी सरकारची असते, त्याचप्रमाणे सरकारची ही जबाबदारी आहे, कुठलीही मेहरबानी नाही, तर हक्क म्हणून आपल्याला घरं मिळाली पाहिजेत. आता तर सरकार जे आलेलं आहे त्याचे मंत्रीच मंगल प्रसाद लोढा आहे. कोण आहे ते मंगल प्रसाद लोढा? नंबर 1 बिल्डर आहे, ज्यांनी प्रीमियरची डोंबिवलीची जागा घेतली, अपोलो मिलची जागा घेतली, श्रीनिवासची जागा घेतली, अशा अनेक जागा गिरण्या बंद झाल्यानंतर त्यांनी विकत घेतल्या. हे लोढा आहेत. दुसऱ्या सरकारमधले आहेत प्रसाद लाड. कोण आहे ते? मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत. हे मुद्दाम का सांगतोय मी? आपली जी लढाई आहे ही यांच्याशी आहे. जे पैशाच्या जोरावर आमदार विकत घेऊ शकतात, असलेले सरकार पाडू शकतात, अशा सरकार पुढची आपली लढाई आहे. आणि एका प्रकारे जो 15 मार्चला 2024 ला जो GR काढला त्याच्यात सरकारने आपली भूमिका जाहीर केली आहे. पहिलंच वाक्य हे आहे की आता मुंबईत जाणार नाही. आपल्या सकाळपासून गिरणी कामगार कार्यकर्ते बोलले, तर सर्वांनी सांगितलं की आजही 121 एकर जागा NTC ची शिल्लक आहे आणि मुंबईत या गिरण गावात आहे. अदानीला द्यायला तुमच्याकडे 1500 एकर मुंबईत जागा आहे, पण गिरणी कामगारांचं पुनर्वसन करायला तुमच्याकडे 100 एकर जागा नाही.
का नाही? तुम्हाला ती का दिसत नाही? तर तुमचे डोळे जे आहेत ते अदानी करतायत, तुमचे डोळे लोढा करतायत आणि जगातल्या भांडवलदारांचे आता तुम्ही सगळ्यांनी वाचलं असेल की गेल्या वर्षी 18 एकर जागा बॉम्बे डाईंगची 5200 कोटीला इथल्या भांडवलदारांनी किंवा डेव्हलपरनी विकत नाही घेतली, जपानच्या डेव्हलपरनी विकत घेतली. 5200 कोटी ही रक्कम किती आहे बंधू भगिनींनो? मला अशी खात्री आहे की इथल्या 10% लोकांना सुद्धा 5200 कोटी रुपये हा आकडा पण लिहिता येणार नाही. मागच्याच वर्षापूर्वी बॉम्बे डाईंगच्या घराचं वितरण झालं. आमचे संतोष मोरे कार्यकर्ते आहेत, त्यांना लॉटरीने ते घर लागलं. त्यांनी किती पैसे भरले? 9.5 लाख रुपये. 100 असं धरून चाललं की मुंबईतल्या घराचा बांधकाम खर्च 10 लाख रुपये आहे, तर अशी 50,000 कामगारांची घरं या 5200 कोटी रुपये होऊ शकतात.
आज संयुक्त गिरणी कामगार लढा समितीच्या माध्यमातून खरं तर आझाद मैदानावर एक एल्गार मोर्चा घेण्यात आला होता. गिरणी कामगारांना मुंबईतच घर मिळालं पाहिजे. जो 15 मार्च 2024चा शासन निर्णय एक गिरणी कामगारावर अन्याय करणारा आहे किंवा मुंबईतील अधिकार संपवणारा जो GR सरकारने काढलेला आहे, शासन निर्णय घेतलेला आहे, तो रद्द करावा किंवा त्यात बदल करावे. आणि त्याचबरोबर जे आमचे काही वंचित कामगार आहेत, ज्यांना आजपर्यंत कोणत्याही कारणामुळे संधी भेटली नाही अर्ज करण्याची, त्यांना पुन्हा एक संधी मिळावी. 1981च्या कामगारांनाही त्यामध्ये सामावून घ्यावं. आणि खरं तर सचिन भाऊ अहिर यांनी सांगितलंच की खरं तर गिरणी कामगार या संज्ञेखाली म्हणजे 1982च्या पूर्वीच्याही कामगारांना देणं शक्य असेल तर नक्कीच तेही मिळावं. म्हणजे या सर्व एकंदरीत 4 ते 5 मुद्द्यांवर हा एल्गार मोर्चा होता. आणि त्या संदर्भात पोलीस प्रशासनाने आपले शंभूराज देसाई यांच्याशी एक बैठकीचं आयोजन केलं होतं. परंतु गिरणी कामगारांचा जो प्रश्न आहे हा एक तर मुख्यमंत्री किंवा गृहनिर्माण मंत्री एकनाथराव शिंदे साहेब हेच सोडवू शकतात. त्यामुळे ती भेट आपण एक शंभूराज देसाईंची भेट नाकारलेली आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथराव शिंदे साहेब यांची भेट मात्र मागितलेली आहे. पोलीस प्रशासनाने तसं आश्वासन दिलेलं आहे की आपण ती भेट करून देऊ.
तर सगळ्यांना विनंती आहे
जर नाही दिली तर जोपर्यंत ही भेट होत नाही तोपर्यंत मात्र गिरणी कामगार आझाद मैदान सोडणार नाही, हा इशारा आपण सरकारलाही आणि पोलीस प्रशासनालाही दिलेला आहे.
की या ठिकाणी सचिन भाऊ हा तो विकू शकतो, पण तरी जरा केंद्र राज्य सरकार 10,000 कोटी लागतील, 5,000 कोटी मग कमी लागते. 1,500 कोटीत होईल. किती? 1,500 कोटी. तुमच्यातलं कोल्हापूर भागातलं कुणी आहे का? सांगली कोल्हापूर बर, तिथे एक शक्तीपीठ मार्ग चाललाय माहिती का? बर, ते कसा मार्ग आहे माहिती का? त्याच्यापासून 20-30 किलोमीटर पलीकडे गडकरी साहेबांनी नॅशनल हायवे बांधलाय. कुठून? विदर्भापासून कोल्हापूर पर्यंत. आणि हा जो नवीन मार्ग आहे त्याला चिटकून पलीकडच्या बाजूनी 85,000 कोटी रुपयाचा मार्ग बांधला जात आहे. पण याच्यामध्ये घोळ मला कुठे, जो गडकरी साहेबांनी हायवे बांधला तो पर किलोमीटर जेवढा त्याचा खर्च आहे, हे राज्य सरकार जो हायवे बांधत आहे तो गडकरी साहेबांचा नॅशनल हायवेचा जो खर्च झाला त्याच्यापेक्षा 3 पट जास्त खर्च हा राज्य सरकार तिथं करणार आहे. मग याच्यात तुमचंही ठरले का कॉन्ट्रॅक्टरचं ठरले? 85,000 कोटी मध्ये हे 30% मजुरा
थोडं खाली घ्या बॅनर. ओ पांचाळ, खाली घ्या, खाली घ्या, अहो, खाली घ्या लय.
केलं होतं दादा, इथं येऊन गेले, आपण तिकडे जाऊ ना भेटायला.
थांबा आता असं हो गया, 2 मिनिटं हलवू नका, थांबा. झालं झालं.
राष्ट्रीय मिल मजदूर संघाचा समायोजन आमच्या हक्काचं,
समायोजन आमच्या हक्काचं, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याबरोबर समान काम समान वेतन हा पर्याय सुद्धा सरकारकडे ठेवायचा आपल्याला. ज्या पद्धतीत आपलं आर्थिक शोषण झालंय इतक्या वर्षामध्ये, ते आजच्या तारखेपासून पुढे थांबलं पाहिजे. एवढंच मी बोलून इथे थांबतो आणि आयोजकांनी बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी धन्यवाद देतो.
समावेशन आहे ते केंद्र शासनाच्या धर्तीप्रमाणे 6 वर्ष
सगळ्यांना बोलण्यासाठी आपण देऊया. काय मागण्या आहे?
लागू करावी.
आपण कालपासून काय काय मागण्या निवेदन दिलं हे सांगितलं नव्हतं, ते आपण मागण्या वाचून घेऊया.
या ठिकाणी जातोय.
आपली पहिलीच मागणी आहे.